नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. ज्या प्रकारे पवित्र श्रावण हा महिना मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा महिनासुद्धा अतिशय पवित्र मानला जातो आणि योगायोगाने या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी गुरु गुरुपुष्यमृत योग जो आहे तो जुळून आलेला आहे. इंग्रजी कॅलेंडरनुसार या वर्षातील हा शेवटचा महिना असून सध्या शेवटचा आठवडासुद्धा सुरू आहे आणि हा आठवडा वैदिक शास्त्रानुसार अतिशय शुभ आणि खास मानला जातो. या आठवड्यामध्ये बघा ग्रहांचा गोचरमुळे अनेक योग हे निर्माण झालेले आहेत. या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यमृत योग जो आहे तो मार्गशीर्ष तिसऱ्या गुरुवारच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती तयार झालेला आहे. गुरुपुष्यमृत योग जो आहे तो तेव्हाच तयार होतो ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो, त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तो असतो. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू खरेदी करणे तसेच सोने चांदी खरेदी करणे हे अतिशय शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्र सेवा केल्यामुळे अनेक लाभ हे आपल्याला मिळत असतात. या दिवशी काही उपाय सुद्धा केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि याचबरोबर सर्व शत्रुबाधा, करणी बाधा, अडचणी, दारिद्र्य सर्व काही दूर होईल आणि आपली अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पुष्य नक्षत्राचं महत्त्व हे अधिकच सांगितलेलं आहे. बृहस्पती देव यांचा जन्मही याच नक्षत्रामध्ये झाला होता आणि म्हणूनच आपण गुरुवारच्या दिवशी बृहस्पती देवाची पूजा करत असतो. या नक्षत्रामध्ये जन्मलेला व्यक्ती जो असतो तो अतिशय बलवान असतो, दयाळू असतो, धार्मिक असतो, धनवान असतो आणि विविध कलांना जाणकार सुद्धा असतो, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे.
आणि म्हणूनच या नक्षत्रामध्ये सर्व केलेली कामं जी आहेत ती खूप शुभ मानली जाते आणि काही उपायसुद्धा केले तर ते सुद्धा खूप कारगर ठरत असतात. तर पहा, आपल्याला हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपली इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण प्रयत्न करून कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग ती इच्छा धनप्राप्तीबद्दल असेल किंवा वस्तू खरेदी करण्याबद्दल असेल किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल तर ही इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रकारे आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रुबाधा असेल, गुपित शत्रू असेल, शत्रू आपल्याला माहीत आहे, शत्रूंचा आपल्याला वारंवार त्रास होत आहे, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आहे, महत्त्वाची कामं आपली पूर्ण होत नाही, अतिशय कर्ज आलेलं आहे, दारिद्र्य आलेलं आहे, त्या सगळ्या अडचणीतून आपल्याला मुक्तता करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर वारंवार आपण आजारी पडत आहे तर या आजारपणातून मुक्तता होण्यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि मुलांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी एक आंघोळीचं पा-, बादलीवरून पाणी काढायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर पिवळ्या कलरचं चंदन जे असेल तर चंदनसुद्धा तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे आणि गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजलसुद्धा तुम्ही नक्की टाका. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका. तर अशी या दोन वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तुम्हाला सांगितलेल्या वस्तूंपैकी तुमच्याकडे गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर दोन्हींपैकी एक टाका. त्याचबरोबर हळद किंवा तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर त्यापैकी एक टाकायचं आहे. दोन्हीही असेल तर दोन्हीही टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना डायरेक्ट डोक्यावरती पाणी ओतायचं नाही. गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी आपल्याला केस हे कधीच धुवायचे नसतात, यामुळे घरामध्ये गरिबी येते, आर्थिक अडचणी निर्माण होत असतात. स्त्रियांनी जर गुरुवारच्या दिवशी केस जर धुतले तर आपल्या पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. म्हणून चुकूनही स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस हे धुवायचे नाही आणि पुरुषांनी सुद्धा गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाही. जर पुरुषांनी गुरुवारच्या दिवशी केस जर धुतले तर त्यांची महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही आणि त्यांचा गुरुग्रह जो असतो ना त्याचा प्रभाव जो आहे तो कमी होऊन जातो. यामुळे चुकूनही आपल्या गुरुवारच्या दिवशी स्त्रिया पुरुषांनी केस धुवायचे नाही. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जर मजबूत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच कोणत्या अडचणी येत नाही आणि हा गुरुग्रह मजबूत असावा असं आपल्याला नेहमीच वाटत असेल तर आपल्याला आंघोळ करताना गुरुवारच्या दिवशी केस हे धुवायचे नाही.
उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर आपलं हे स्नान जे आहे ते करायचं आहे. अंघोळ केल्यानंतर ना उद्याच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्र पूजा करायची आहे. पिवळे फुलं अर्पण करायचे आहे, पिवळ्या केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याचा एक टिळा घरातल्या प्रत्येक कुटुंबाने आपल्या कपाळावरती लावायचा आहे. किंवा तुमच्याकडे पिवळं चंदन असेल तर आवर्जून तुम तुम्हाला पिवळं चंदन जे आहे ते प्रत्येकाच्या कपाळावरती घरामध्ये उद्या लावायचं आहे. उद्याचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, शुभ दिवस आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळी साजरी करतो अगदी त्याचप्रमाणे हा दिवस जो आहे ना तो मानला जातो. आणि योगायोगाने बघा, मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि त्याच दिवशी गुरुपुष्यमृत योग जो आहे तो आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.